नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर कॅम्प 4 संभाजी चौक येथील रणजित गायकवाड यांच्या हत्या प्रकरणी फरार आरोपी विक्की कवठणकरला विठ्ठलवाडी पोलिसांनी केले अटक. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
सर, आरोपी अरेस्ट केलेला आहे 302चा, काय प्रकार होता?
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत हा गुन्हा जो आहे तो 4 डिसेंबर रोजी दाखल होता. यामध्ये संबंधित जो आरोपी आहे त्याने जुन्या वादावरून यातील फिर्यादी जखमीला डोक्यात लोखंडी रॉड मारून जखमी केले होते. तेव्हापासून आपण संबंधित गुन्हेगाराचा शोध घेत होतो. यातील फिर्यादी जखमी जो आहे तो हॉस्पिटलला ऍडमिट असताना काल रोजी मयत झालेला आहे. त्यात आपण गुन्ह्यात बीएनएस अगोदर 109 सेक्शन होतं, आता 103 सेक्शनची वाढ केलेली आहे. काल गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने आम्ही विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनवरून संबंधित जो गुन्हेगार आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. यामध्ये या गुन्ह्याची इतर काही बाजू असू शकते का या अनुषंगाने आपण विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी, तपास अधिकारी श्री गोडसे तपास करत आहेत. सदरची कामगिरी जी आहे ती विठ्ठलवाडी तपास पथकातील अधिकारी कर्मचारी तसेच क्राईम PI Godse, वरिष्ठ निरीक्षक श्री अशोक कोळी आणि माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली गेलेली आहे. आणि यामध्ये तपासात ज्या काय बाबी निष्पन्न होतील त्या लवकरच आम्ही प्रस्तुत करत आहोत.
आरोपीची काय गुन्हेगारी पार्श्वभूमी?
या अगोदर त्याच्यावरती 3 गुन्हे होते. त्याच्यावरती योग्य प्रतिबंधात्मक कारवाई केली होती, परंतु यामध्ये अचानकपणे जुन्या भांडणाचा राग मनात धरून त्याने सदरची क्रिया केलेली आहे.
तर यापूर्वी या गुन्हेगारावरती काही हत्येचा गुन्हा वगैरे दाखल होता?
या अगोदर 2023ला याच्यावरती 302 सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल होता आणि इतर जे आहेत ते 324चे गुन्हे होते.
सर, या हत्येमागचं कारण समजू शकत नाही.
आज रोजी त्याचं PCR घेतलेला आहे. प्राथमिक तपासात असंच निष्पन्न होत आहे की संबंधित जुना वाद आहे असं दिसतंय. तर त्यात आणखी जे काय तपासात निष्पन्न होऊ ते लवकरच आम्ही सादर करू.